नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी केंद्राकडून शेतकऱ्यांना गिफ्ट याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी जाहीर केलेलं केंद्राकडून शेतकऱ्यांना काय गिफ्ट मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी केंद्राकडून शेतकऱ्यांना गिफ्ट. बघा काय सांगतोय अपडेट. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचे दोन मोठे निर्णय घेतले आहेत. पहिल्या निर्णयामध्ये सरकारने डीएपी खताच्या किमती हे नियंत्रित करण्यासाठी विशेष अनुदान पॅकेजला मंजुरी दिली आहे. तर दुसऱ्या निर्णयात सरकारने पीक विमा योजना आणि पुनर्रचित हवामान आधारित पीक विमा योजना 2025-26 पर्यंत सुरू ठेवायला मंजुरी या ठिकाणी दिली आहे. ३,८५० कोटी रुपयाच्या या विशेष अनुदान पॅकेजमुळे 50 किलोची डीएपीची पिशवी ही १,३५० रुपयांना मिळणार आहे. बघा, या ३,८५० कोटी रुपयाच्या या विशेष अनुदान पॅकेजमुळे जी 50 किलोची डीएपीची पिशवी तुम्हाला मिळत असती ती १,३५० रुपयांना या ठिकाणी मिळणार आहे. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी माननीय श्री पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की या बैठकीत शेतकरी हितांचे निर्णय घेण्यात आले आहेत. 1 जानेवारी 2025 पासून NBS अनुदानाव्यतिरिक्त डाय अमोनियम फॉस्फेट म्हणजे DAP साठी पुढील आदेश येईपर्यंत विशेष पॅकेज देण्याच्या निर्णयाला मंत्रिमंडळाने या ठिकाणी मंजुरी दिली, असे वैष्णव यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. या कालावधीसाठी ३,५०० रुपये प्रति मेट्रिक टन दराने DAP खत पुरवठा करण्याच्या खत विभागाच्या प्रस्तावाला मंजुरी या ठिकाणी देण्यात आली आहे. सध्या खुल्या बाजारात खतांच्या किमतीत मोठी वाढ झाल्याचे सरकारचे मत आहे. खुल्या बाजारात DAPच्या एका पिशवीची किंमत ही ३,००० रुपयांपेक्षा जास्त आहे. बघा, सगळ्यांना माहीतच असेल सध्या किती आहे. शेतकरी बांधवांनो, आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्ही देखील शेतीच्या या कामात खताचा वापर करत असाल तर सध्या खुल्या बाजारात या DAPची एका पिशवीची किंमत किती आहे नक्की कमेंट करून सांगा.
बघा, ३,००० रुपयांपेक्षा जास्त आहे. या विशेष अनुदान पॅकेजमुळे डीएपी ही खताची पिशवी शेतकऱ्यांना खुल्या बाजारातील भावापेक्षा निम्म्याहून कमी किमतीत मिळणार आहे. वैष्णव म्हणाले की, मोदी सरकारच्या या 10 वर्षाच्या काळात खतावर 11.9 लाख कोटी रुपयाचे अनुदान देण्यात आले आहे, जे UPA सरकारच्या 10 वर्षाच्या या कार्यकाळापेक्षा जवळपास दुप्पट आहे. UPA सरकारच्या काळात 2004 ते 2014 पर्यंत 5.5 लाख कोटी रुपयाची अनुदान या ठिकाणी देण्यात आले होते. बघा, फरक एकूणच किती मोठा आहे. पीक विमा योजना 2025-26 पर्यंत सुरू ठेवण्यास मंजुरी. अश्विनी वैष्णव यांनी सांगितले की, मंत्रिमंडळाने शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान पीक विमा योजना आणि पुनर्रचित हवामान आधारित पीक विमा योजना ही सन 2025-26 पर्यंत सुरू ठेवण्यास मंजुरी दिली आहे. या योजनेसाठी 2021 ते 22, 2025 ते 26 पर्यंत एकूण 69,515.71 कोटी रुपये खर्चालाही मंत्रिमंडळाने या ठिकाणी मंजुरी दिली. या निर्णयामुळे 2025-26 पर्यंत देशभरातील शेतकऱ्यांना आकस्मिक नैसर्गिक आपत्तीमुळे उद्भवणाऱ्या जे जोखम आहे ती जोखमीपासून पिकांचे संरक्षण करायला मदत होईल. या व्यतिरिक्त या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये मोठ्या प्रमाणावर तंत्रज्ञानाचा समावेश करण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने 824.77 कोटी रुपयाच्या नवोन्मेष आणि तंत्रज्ञानासाठी फियाट निधीला मंजुरी या ठिकाणी दिली आहे. हा जो निधी आहे तो पीक नुकसानाचे जलद मूल्यांकन, विमा दाव्याची निपटारा आणि विवाद कमी करण्यासाठी तसेच तंत्रज्ञानाद्वारे संशोधन आणि विकासासाठी वापरला जाईल. यामुळे पीक विम्याच्या दाव्याची गणना आणि निकालात पारदर्शकताही वाढेल आणि 23 राज्य आणि केंद्रशासित प्रदेश हे PM पीक विमा योजनेचा लाभ घेत आहेत, असं देखील यावेळी वैष्णव यांनी सांगितलेलं आहे. बघा, केंद्रीय मंत्री म्हणाले की पीक विम्याचा लाभ घेणाऱ्यांपैकी 88% शेतकरी हे अल्पभूधारक आहेत. त्यापैकी 57% शेतकरी जे आहेत ते इतर मागासवर्गीय, दलित आणि आदिवासी समाजातील आहेत. पीक विम्याअंतर्गत शेतकऱ्यांना गेल्या 8 वर्षात 1.70 लाख कोटी रुपयांचा लाभ मिळाला आहे. सन 2023-24 या वर्षामध्ये 4 कोटी शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेचा लाभ घेतला आहे. एकूण लागवड क्षेत्राच्या 39% क्षेत्राला पीक विमा योजनेचा लाभ या वर्षात मिळाला आहे. बघा, महाराष्ट्रालाही फियाट फंडाचा फायदा होणार.
तंत्रज्ञानावर आधारित उत्पन्न अंदाज प्रणाली एसटेक अस्तित्वात आहे. यामध्ये रिमोट सेन्सिंग तंत्रज्ञानाचा वापर करून पीक उत्पन्नाचा अंदाज वर्तवला जातो. सध्या महाराष्ट्रासह 9 प्रमुख राज्ये या प्रणालीची अंमलबजावणी करत आहेत. यामध्ये आंध्र प्रदेश, आसाम, हरियाणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, ओडिसा, तमिळनाडू आणि कर्नाटकचा समावेश आहे. इतर राज्यांचाही त्यात झपाट्याने समावेश या ठिकाणी केला जात आहे. एसटेकच्या व्यापक अंमलबजावणीमुळे पीक कापणी प्रयोग आणि संबंधित समस्या हे हळूहळू संपुष्टात येतील. मध्य प्रदेशने 100% तंत्रज्ञान आधारित उत्पादन हे अंदाज या ठिकाणी स्वीकारला आहे. बघा, स्वयंचलित हवामान केंद्र स्थापन करण्याची कल्पना. हवामान माहिती नेटवर्क डेटा प्रणाली अंतर्गत स्वयंचलित हवामान केंद्र ब्लॉक स्तरावर तर स्वयंचलित पर्जन्यमापक पंचायत स्तरावर स्थापित करण्याची जी कल्पना आहे ती कल्पना आहे. या अंतर्गत हायपर लोकल वेदर डेटा विकसित करण्यासाठी सध्याच्या नेटवर्कची घनता ही 5 पटीने वाढेल. याच उपक्रमाअंतर्गत केंद्र आणि राज्य सरकारद्वारे केवळ डेटा भाडे खर्च देय आहे. 9 प्रमुख राज्ये सदर प्रणाली लागू करण्याच्या प्रक्रियेत आहेत. यामध्ये विशेषतः केरळ, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश, पुदुचेरी, आसाम, ओडिशा, कर्नाटक, उत्तराखंड आणि राजस्थान जे आहे ही राज्य प्रगतीपथावर आहेत. तर महाराष्ट्रासह इतर राज्यांनीही त्याची अंमलबजावणी करण्याची इच्छा या ठिकाणी व्यक्त केली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी केंद्राकडून शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.